डॉक्टर साहेब, तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात, काय नेमके तुमचे मुद्दे आणि का तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत आहात?
आम्ही संविधान बचाव हा आमचा मूळ उद्देश असणार. आम्ही महाविकास आघाडीचे घटक होतो असंच म्हणावं लागेल. मागच्या 5 वर्षामध्ये ज्या काही कोरोनाच्या नंतर पोटनिवडणुका झाल्यात, देगलूरची झाली, कसबाची झाली, कोल्हापूर, सोलापूर, पिंपरी, 5 पोटनिवडणुका, तिथे एकच रिपब्लिकन पक्ष म्हणजे माझा पक्ष त्यांच्यासोबत होता. माझ्या सभा झाल्यात, माझ्या आणि आदित्यच्या सभा झाल्या, माझ्या आणि पटोले साहेबांच्या सभा झाल्यात, माझ्या आणि अशोक चव्हाण तेव्हा तिकडे होते, अजित पवार तिकडे होते, जयंत पाटलांच्या सभा झाल्यात. पण आज त्यांनी मला उमेदवारी नाकारली. त्याचं एकच कारण आहे की मी यस सर आणि यस मॅडम म्हणणारा नाही. मला या महाविकास आघाडीला दाखवून द्यायचं आहे की मागासवर्गीयाचा उमेदवार जो मागासवर्गीयासाठी झटत नाही अशाला आम्ही मदत करणार नाही. हा आमचा पहिला मुद्दा राहील संविधानाच्या नंतर. आणि अनेक उमेदवार इथे उभे आहेत. BJP BSPतर्फे ॲडव्होकेट घाडगे, रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराज आंबेडकर, वंचितकडे कडून पिल्लेवांचं नाव ऐकलं आहे. माझी इच्छा राहील की सगळ्यांनी मला सपोर्ट करावा. मी बाळासाहेब आंबेडकर यांना निरोप पाठवलेला आहे. अजून वंचित आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. माझे आणि बाळासाहेबांचे चांगले संबंध आहे, मी त्यांना मोठ्या भावासारखा मानतो, त्याच्यामुळे मला कदाचित बाळासाहेब आंबेडकर समर्थन देतील. फॉर्म भरणार, कार्यकर्ते येणार आहेत, मोटरसायकल घेऊन येणार आहेत आणि मोटरसायकलच्या रॅलीने आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आज आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मूळ पक्षाचा अर्ज दाखल करणार आहोत.
दादा, आयुष्यभर जातीवादी पक्षांनी तोंड वर काढू नये म्हणून काँग्रेसला समर्थन दिलं, मात्र तुम्ही आज काँग्रेसच्या विरोधात भूमिका घेताय, काय नेमकं करा?
दादासाहेबांच्या काळातली काँग्रेस, इंदिरा गांधीच्या काळातली काँग्रेस किंवा सोनियाजीसुद्धा ज्या सुरुवातीला जसे वागत होत्या, त्या काँग्रेस आणि आजच्या काँग्रेसमध्ये फार फरक झालेला आहे. ती काँग्रेस मित्रपक्षांना ताकद द्यायची, आजची काँग्रेस मित्रपक्षांना संपवण्याची भूमिका ठेवतात. आणि म्हणूनच म्हणजे मी तर असं म्हटलं तर वावगं होणार नाही की स्वतःचे हात, स्वतःचे पाय, स्वतःचे डोळे ते स्वतःच फोडतात. त्या काँग्रेसमध्ये आणि आजच्या काँग्रेसमध्ये खूप फरक झालेला आहे.